जात नाही.
कुठे गेले तुम्ही?
कसं काय तुझ्या बायको? अरे
काय चालेल चालेल.
अरे तुझे कसे मला सांग.
काय चांगलं ते.
आणि मग माझ्या बायकोला काय रोग झाला? ती पण चांगलीच आहे.
तुम्हाला विचारून
मला तुझी काळजी ऐकून घे, ऐकून घे. आपल्या महाराष्ट्रामध्ये निर्भय महाराष्ट्र पार्टी नावाची एक संघटना स्थापन झाली आणि तिचे संस्थापक आहे जितेंद्र भावे.
हा, मग हा, आहे.
अरे जितेंद्र भावेचं व्यक्तिमत्व इतकं चांगलं आहे ना, त्यांना भ्रष्टाचाराबद्दल खूप चीड आहे. जिकडे तिकडे काळा बाजार, घोटाळे, भ्रष्टाचार याचा अनुभव तुला पण आला असेल. मग तो बंद झाला पाहिजे ना. तो तो भ्रष्टाचार, काळा बाजार बंद झालाच पाहिजे तुला असं वाटतं ना?
मग हा.
हा, मग त्याच्यासाठी काय मत आहे तुझं वालं?
भ्रष्टाचार हा बंदच झाला पाहिजे ना.
हे बघ, ग्रामपंचायत मध्ये जरी गेला तरी तिथं भ्रष्टाचार, नगरपालिकेत जा तिथं भ्रष्टाचार.
अहो फार संडाची खाऊ राहिले.
कसे बोलले बरं?
खाऊ राहिले.
संध्याकाळ.
काय घेऊ बसले तुम्ही?
मग हे बघ मित्रा, आपल्याला काहीतरी नाव कमवायचं, निर्भय पार्टीच्या याच्यामध्ये तू सामील होऊन जायात.
हा, आलोच नाही तुमच्या बरोबर.
आलास ना?
मग नाही, एकदम मला छान वाटलं हो.
मग काय वाटतं या पार्टी बद्दल? मला खरं सांग, भ्रष्टाचार बंद व्हावा असं वाटतं ना?
ही रॅली जशी बघितली ना मी, इतके पब्लिकची साथ आहे भावे साहेबांना, तर शेवटपर्यंत अशीच राहावा.
हा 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 अरे वा, तू तुम्ही साथ द्या फक्त आम्हाला आणि मनोरंजनातून प्रबोधन करायचं आपण आता.
आमची शंभर टक्के साथ आहे. हो, इकडं पुढे तेच चालणार हो.
ओके ओके, चला भेटू नंतर.
धन्यवाद.
धन्यवाद, thank you.
चला नाशिकला नंबर एक बनवूया. मित्रांनो, इथं आपण बघू शकता छान असा मसाले भात आणि माल पोहा, अं, असं हे सगळं अं, सगळ्या कार्यकर्त्यांना आणि सगळ्या सहकाऱ्यांना अं, जेवणाचं अरेंजमेंट आहे आज. आणि अतिशय प्रेम भावाने सगळे हे एकनिष्ठ सगळे कार्यकर्ते आहेत निर्भय महाराष्ट्र पार्टीचे आणि जितेंद्र भावे. आपण बघू शकतो ह्या सगळे जे वाहनं लागलेले आहेत हे सगळे वाहनं ह्या निर्भय यात्राचे भाग असलेले वाहने, अं, ही बोलेरो पण त्यातलीच आहे. आणि समोर तिकडे ज्या गाड्या उभ्या आहेत ह्या ह्या सगळ्या ह्या यात्रेचाच भाग आहे. आणि ह्याच सोबत अरे
अरे हे कोणी ठेवलं आहे? उचलून घ्या ना.
ह्याच सोबत अं, इथं हजारो टू व्हीलर्स आहेत.
घोषणा.
जनताच मालक, जनताच मालक. निर्भय महाराष्ट्र पार्टीचा, निर्भय महाराष्ट्र पार्टीचा. नाशिकला हवे, नाशिकला हवे, नेतृत्व नव्हे, कर्तृत्व नव्हे.
जनता मालक. अरे मालक मालक, जनताच मालक. अरे नामदेव मालक मालक, जनता मालक, मालक मालक, जनता मालक. अरे या देशाची जनता मालक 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 मालक, जनता मालक. काम चुकार भ्रष्टाचारी काम चुकार भ्रष्टाचारी, निर्भय मनाने, निर्भय मनाने स्वातंत्र्य माझे, निर्भय मनाने स्वातंत्र्य माझे, निर्भय मनाने स्वातंत्र्य माझे, मालक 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 मालक, काम चुकार भ्रष्टाचारी, काम चुकार भ्रष्टाचारी, काम चुकार भ्रष्टाचारी, निर्भय महाराष्ट्र पार्टी जिंदाबाद, निर्भय महाराष्ट्र पार्टी जिंदाबाद.
वंदे मातरम मित्रांनो, आपण आता आहोत गोल्फ क्लब मैदानामध्ये आणि आपल्याला इथं तिरंगा दिसतोय, इथं भगवा दिसतोय आणि त्याचबरोबर इथं आपल्याला एक काळा झेंडा दिसतोय. तर हा काळा झेंडा म्हणजे काय, मी कारण पहिल्यांदा पहिल्यांदा मी असा झेंडा बघतोय ज्याचा रंग काळा असेल. अच्छा, तर nirbhaymaharashtraparty चा हा काळा झेंडा आहे. ही अशी एकमेव पार्टी आहे मला वाटतं संपूर्ण देशात की जिने काळ्या रंगाला स्वीकारलेलं आहे. तर त्याचं कारण काय आहे आणि आज ह्या नेमका गराडा काय चाललाय, एवढी गर्दी कशाची आहे ते आपण जाणून घेऊयाच. निर्भय महाराष्ट्र पार्टी जनताच मालक, टोप्यांवर आपण बघू शकता लिहिलेले, काळ्या सगळ्यांच्या टोप्या आहेत त्याच्यावर लिहिलेले जनताच मालक आणि निर्भय महाराष्ट्र पार्टी. तर आणि आता हे लोक दुपारचं जेवण करताय इथं ईदगाह मैदानामध्ये, गोल्फ क्लब मध्ये जे ईदगाह मैदान आहे तिथं खिचडीचा जेवण चालू आहे यांचं. आणि निर्भय महाराष्ट्र पार्टीचे जे सर्वे सर्व आहे जितेंद्र भावे सर, त्यांचा शोध घेतोय, ते काय मला दिसत नाहीये. ते जसे दिसतील तर मी त्यांच्याशी नक्की चर्चा करतो. नमस्कार सर, मला तुम्हाला विचारायला आवडेल की हे निर्भय महाराष्ट्र पार्टीचं निर्भय यात्रा जी आहे आज, तिचं म्हणजे काय कारण आहे की ती यात्रा काढावी? कारण आपल्या देशामध्ये धार्मिक यात्रा भरपूर होतात, हज यात्रा होते किंवा
वारकऱ्यांच्या यात्रा होतात.
नर्मदा यात्रा होते, वारकऱ्यांची यात्रा होते, तर ह्या यात्रेमध्ये असा काय फरक?
ही रा राजकारणातलं अध्यात्म जे आहे ना ते शिकवण्याचा हा प्रयत्न आहे. आणि राजकारणातलं अध्यात्म आणि अध्यात्मातलं राजकारण हे जनसामान्यांना समजलं पाहिजे. आणि त्याचं पुस्तक आहे संविधान.
तर त्या संविधानामध्ये जनसामान्यांचे जे अधिकार दिलेले आहेत ते अधिकार अबाधित राहिले पाहिजे. निर्भयपणे त्यांनी प्रश्न करता बनलं पाहिजे. त्यांचे प्रश्न का सुटत नाही तर ते पर्टिक्युलर एका टेबलाला जाऊन त्यांनी विचारलं पाहिजे ज्याच्या हातामध्ये सगळे अधिकार आहेत. आणि ते ते धाडस, तो निर्भयपणा या प्रत्येकामध्ये यावा आणि एवढे लोक निर्भयपणे जगावे, निर्भयपणे यांच्यामध्ये बदल व्हावे, निर्भयपणे त्यांनी इतर समूहांना पण सोबत घेऊन जावं, असं धाडस देणारी, निर्भयपणा आणणारी ही निर्भय नाशिक परिवर्तन यात्रा आहे. याच्यामध्ये तुम्ही बघाल जनसामान्य महिला आहेत, हे सगळे सामान्य लोक आहेत, पण ते निर्भय आहेत.
हो हो,
आणि जे निर्भय नाहीत त्यांना निर्भय बनवण्याचा कार्यक्रम सुरू आहे. इतरही जे लोक निर्भय नसतील त्यांना निर्भय करण्याचा कार्यक्रम अव्याहतपणे, अविरतपणे चालू राहणार आहे.
पण आपल्या महाराष्ट्राच्या मातीचे आपण महाराजांचे, बाबासाहेबांचे पुत्र, अजून काय निर्भय बनायचं? जर आपण त्यांचे मुलं, आपण ते, ते रक्त आपल्यामध्ये, तर अजून याच्यापेक्षा काय निर्भय बनायचं?
छत्रपती शिवाजी महाराजांचं रक्त आपल्यामध्ये, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं रक्त आपल्यामध्ये जरूर आहे, पण या व्यवस्थेनं आपल्यातले आंबेडकर, आपल्यातले शिवाजी महाराज जे आहे ना ते काही प्रमाणात शीतल करून टाकले.
हो,
ती शिथिलता जावी, ताजे तवाने व्हावे सगळेजण, आणि या राज्यकर्त्यांना, या शासनकर्त्यांना, या नोकरशहांना वठणीवर आणायचं आहे. आणि संविधानानं सांगितलेलं आहे, जनता जनताच आणि ते मालकी थाटामध्ये जगले पाहिजे, हा निर्भयपणा पण त्यांच्यात आला पाहिजे, म्हणून पण हा प्रयत्न आहे.
मालक मालक. सर, पण मला तुम्हाला एक शेवटचा प्रश्न विचारायचा आहे. आपल्याला आपले अधिकार माहिती आहे, पण आपल्याला आपले कर्तव्य माहिती आहे का एक जनता म्हणून? आपले आपले पण काही
नाही माहिती आहे, नाही माहिती आहे मला ते. म्हणजे माझा स्वभाव खरं बोलण्यासाठीच आहे. आपण हक्क मागतो पण जबाबदाऱ्या घ्यायला तयार नाही, आपण हक्क मागतो पण कर्तव्य करायला तयार नाही. हे उघड वास्तव आहे. म्हणजे नुसतं नोकरशहांना आणि नुसतं राज्यकर्त्यांना दोष देऊन अर्थ नाहीये, पण दोष परत त्यांच्यावरच काय येतो तुम्हाला सांगू का? या देशात कायदे नाहीत का हो? कायदे आहेत ना. इम्प्लिमेंट करणारे लोक फ्रॉड असल्यामुळं, भ्रष्टाचारी असल्यामुळं ही घडी विस्कटते, म्हणून जनतेवर त्याचा दोष थोडा कमी येतो, पण जास्तीत जास्त दोष हा कायदे राबवणाऱ्यांवरच येत राहील कायम. पण याच्यात नागरिक चुकत नाही असं म्हणायचंय का? तर नाही, बिलकुल चुकतातच. कारण मनुष्य स्वभाव आहे, प्रत्येकाच्या मनात चोऱ्या करण्याचं येतं, प्रत्येकाच्या मनात असत्य बोलण्याचं येतं, प्रत्येकाच्या मनात खोटं बोलून लुटण्याचं येतं, ते काही थांबलेलं नाही. पण हे राजकीय परिवर्तन जे आहे त्याच्यातनं सगळ्यांना जे काही पदं दिलेले, ज्या खुर्च्या दिलेल्या आहेत, जे अधिकार दिलेले आहेत, त्यांनी ते जनतेसाठी अत्यंत प्रामाणिकपणे, पारदर्शकपणे आणि वेगवानपणे ते वापरले पाहिजे. आणि जनसामान्यांना आहे ना सुखाचं वारं त्यांच्या आयुष्यात कसं येईल याच्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. पण तसं होताना दिसत नाही, म्हणून हा सगळा रामरागाडा चालू आहे आमचा, बाकी काहीच नाही. आणि आता इथे एक घटना घडली बरं का. आम्ही आलो ईदगाह मैदानावर, गोल्फ क्लबला बरं का. आम्ही आलो आणि या झाडाची सावली शोधली, आणि सगळ्यांनी अतिक्रमण आक्रमण करत सगळेजण शिरले आणि सगळ्यांना जेवायचं होतं.
हा. हा.
मग इथे काही आपले मुस्लिम बांधव होते, त्यांना इज्तेमा करायचा होता.
हा हा.
ते बिचारे काही नाही, अतिशय संयत स्वभावाची माणसं. ताबडतोबपणे पंधरा वीस लोक जे होते ते इथून हळू शिफ्ट झाले आणि त्यांनी त्यांचा इज्तेमा तिकडे केला.
हा. हा.
मग आम्हाला ते वाईट वाटलं, अरे आपण यांच्या घरात शिरलो बरं का, म्हणून हे बाहेर पडले बरं का.
हा.
मग त्यांना जाऊन आम्ही म्हटलं, हमका माफी दे दो भाई. तो बोले ते माफी मत मांगो बोले, ये सबका है बोले, हमारा नहीं है, सबका है बोले.
हा. हाँ.
फिर भी मैंने बोला उनको कि आपको इज्तिमा करना था इसलिए तो आप यहाँ इकट्ठे हुए हुए थे, तो हमने आपको यहाँ से बाजू को निकाल दिया. नहीं बोले ऐसा कुछ नहीं है, इज्तिमा कहीं भी किया जा सकता है. तर असं एक सुंदर प्रतिसाद पण मिळाला, त्याच्यामुळे जरा मन अजून प्रसन्न झालं. वंदे मातरम.
सर, आपके पार्टी का झंडे का कलर काला, आपके टोपी का कलर काला, ये अलग अलग आप हमेशा अलग अलग क्यों सोचते हो और आप खुद को भी अलग क्यों समझते हो?
सर, क्योंकि दुश्मन जो है ना वो बहुत स्ट्रांग है. जो ये बीजेपी, कांग्रेस और जो सिस्टम बना हुआ है ब्यूरोक्रेसी का और पॉलिटिकल जो लीडर्स का, बहुत स्ट्रांग है. इसको सिर्फ इनोवेशन तोड़ सकता है, इसको सिर्फ आइडिया तोड़ सकता है. अगर हम एक आइडिया प्लांट करते हैं ना, उसी से ही परिवर्तन आता है. अगर आप रेगुलर कन्वेंशनल पॉलिटिक्स ही करोगे तो सारी उम्र निकल जाएगी, आप चेंज नहीं ला पाओगे. इसलिए इनोवेशन जरूरी है.
आपला हिंदू काळा कलरच्या बद्दल बोलतो मी.
तो तो
आपला जो हिंदुस्थानाने सगळे कलर वाटून टाकलेले आहेत, म्हणून निषेधसाठी हा काळा कलर दिलेला गेला आहे. तर निषेध म्हणजे भ्रष्टाचार जे करतात त्याचा निषेध करण्यासाठी म्हणून हा काळा कलर वापरला गेला आहे. आपले सचिव सांगतील.
तो आप क्या इनोवेटिव पॉलिटिक्स करने वाले हो जिससे ये कॉमन पर्सन जो है इस देश का, इस महाराष्ट्र का, इस नासिक का, उसको सच में उसके डे टू डे लाइफ में चेंज आने वाला है?
सर, जैसे जनता मालक, ये हमारा नारा है कि जनता ही मालिक है. हम लोग कुछ नहीं कर रहे, कोई नई चीज नहीं कर रहे हैं, सिर्फ लोगों के बीच में ये कॉन्फिडेंस जनरेट करने की कोशिश कर रहे हैं कि आप ही मालिक हो. जब लोगों में बिलोंगिंगनेस पैदा हो जाती है ना कि यार मैं तो मालिक हूं, तो नौकर से ठीक से काम करवाना है, वही काम है हमारा और कुछ नहीं है. लोग जैसे जैसे हमारे पास आएंगे, जो जो समस्याएं लेकर आएंगे उसके ऊपर हम काम करेंगे, भले वो प्रॉब्लम कितनी भी बड़ी हो और कितनी भी छोटी हो. सेतु कार्यालय से काम हो या फिर ट्रैफिक जाम की समस्या जो हमने अभी आपने देखा ही होगा, हमने लगातार एक हफ्ते एक महीने आंदोलन किया और आज माइको सर्कल तोड़ के हमने छोटा सा कर दिया. तो ऐसे इनोवेटिव तरीके हमें करने ही पड़ेंगे.
अं, मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे आहेत अं, एक नंबरला जे बसले ते जितेंद्र भावे सर बसले. हे निर्भय महाराष्ट्र पार्टीचे सर्वेसर्वा आहेत. हे निर्भय महाराष्ट्र पार्टीचे संस्थापक अध्यक्ष आहे आणि हा माणूस किती साधारण आहे, किती डाऊन टू अर्थ आहे याच्यावरून लक्षात येत असेल आपल्याला. बिना चपलीचा बसलेला आहे खाली, खाली काही चादर नाही, चुदर नाही, काही नाही. कौतुक जसे इतर कार्यकर्ते, जसे इतर त्यांचे सहकारी बसलेले आहेत, त्याचप्रमाणे हा माणूस बिलकुल डाऊन टू अर्थ आहे. म्हणून हा जितेंद्र भावे इतक्या लोकांच्या गळ्याचा ताईत आहे. आज आपण इथे बघू शकता, हे जे शेकडो कार्यकर्ते आहेत अं, हे केवळ केवळ ते भावेंच्या प्रेमापोटी आणि त्यांचे जे विचार आहे त्या विचारांच्या पोटी आज इथे एवढे एकत्र झालेले आहे. मित्रांनो, ही आहे निर्भय महाराष्ट्र पार्टीची निर्भय यात्रा आणि अ, निर्भय महाराष्ट्र पार्टी ही जितेंद्र भावे सर जे नाशिकचे अ, ज्येष्ठ समाजसेवक आहे, अ, त्यांची अ, अध्यक्षतेखाली किंवा त्यां- तेच संस्थापक अध्यक्ष आहे या पार्टीचे. हळूहळू खूप मागे अजून गाड्या. आपण बघू शकतो.
अडचण होऊ देऊ नका, दोनच्या लाईनीने चला, ओव्हरटेक करू नका, एका मागे एक या प्लीज.
उतर बाजू आहे गाडीवर ये.
झालं? घेतला? इकडनं चाललो ना, इकडनं चाललो ना. हा, तिकडे नको घुसू.
पाचच वाजेपर्यंत टायमिंग आपल्याकडे.
अरे हा, पण साईडने चाललो ना, आप- जास्त रोड ब्लॉक नका करू.
निर्भय मनाने लढणार मी, स्वातंत्र्य माझे मिळवणार. निर्भय मनाने लढणार मी, स्वातंत्र्य माझे.
निर्भय महाराष्ट्र पार्टी.
घर थोडं वाढवावं म्हटलं तर सरळ मार्गाने वाढवताच येत नाही हो. शोधायला गेलं, उचकायला गेलं ना तर तुमचं बी उघडन माझं बी उघड असला प्रकार होऊन जातो. तो बंद करायचा असेल तर ही परिवर्तन यात्रा आहे. माझ्या बरोबर चालणारा प्रत्येक माणूस सामान्य आहे, त्याला राजकीय पार्श्वभूमी नाही, तो तोड्या करत नाही. तर तडजोडीशिवाय आणि तोड्यांशिवाय त्याचं जीवनच शिल्लक राहिलेलं नाही. काय करायचं सिडकोवासियांनी? फक्त तडजोड, सकाळी उठला तडजोड, संध्याकाळी तडजोड, रात्री झोपताना तडजोड, सगळीच तडजोड. हे सगळं बंद करायचं असेल तर परिवर्तन यात्रेमध्ये मोठ्या मनानं जात पात, धर्म, पंथ, रंग, लिंग, भाषा, प्रांत, गरीब श्रीमंत कुठलाही भेद न करता सहभागी व्हा. अजिबात आडनावावर जाती शोधू नका, त्याच्याशिवाय तुम्हाला तरुणोपाय नाही. तुम्हाला माणूस बनावं लागेल, तुम्हाला भारतीय बनावं लागेल आणि तुम्हाला जाती पाती आणि अडकवून हे सगळे लोक आपल्याला बदल करायला लागेल, पुढे जावं लागेल, भूमिका घ्यावी लागेल, वाईटपणा कमी करावा लागेल. स्पष्ट भूमिका घ्यावी लागेल.